एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, पण आम्हाला अजूनही स्वातंत्र्य मिळाल्यासारखं वाटत नाही, विनोदभाऊ भोसले यांचा संतप्त सवाल. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी लढणारे बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष व आई संघटनेचे महाराष्ट्र राज्य सचिव विनोदभाऊ भोसले यांनी आज आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी म्हटलं की भारत एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वतंत्र झाला, पण आमच्या परिचारिका बहिणींना अजूनही न्याय, सन्मान आणि माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळालेला नाही. आम्ही अजूनही गुलामगिरीसारखी परिस्थिती अनुभवतो. भोसले यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की ज्यांना समाजात आरोग्य सेवा देण्याचं काम दिलं गेलं आहे, त्या स्त्री परिचारिका महिलांना केवळ तीन हजार मानधन देणं ही एक मानवी शोषणाची भीषण उदाहरण आहे. या महिला रुग्णसेवा करतात. डेंग्यू, मलेरिया, कोरोनासारख्या संकटातही त्यांनी आपलं कुटुंब सोडून सेवा केली, पण सरकार त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. हा अपमान संपूर्ण महिला वर्गाचा आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. विनोदभाऊ भोसले यांनी राज्यभरातील महिलांना एकत्र येण्याचं आवाहन करत सांगितलं की हा लढा कोणाच्या विरोधात नाही, हा लढा आपल्या हक्कासाठी आहे. आपण सरकारला नमू शकतो, कारण आपल्यामध्ये संघर्षाची ताकद आहे. हे वाक्य पोस्टर, सोशल मीडियावर किंवा पत्रकार परिषद कव्हरेजसाठी वापरता येईल. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, पण अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांसाठी अजूनही स्वातंत्र्य बाकी आहे.
मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
असा किस्सा देत नाही. मागण्या आमच्या हक्काच्या.
हम सब लय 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 अत्याचार, लय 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 अत्याचार. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? मागणी आमची हक्काची, मागणी आमच्या हक्काच्या. एक रुपयाचा कडीपत्ता, एक रुपयाचा कडीपत्ता. हम सब, हम सब. लय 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 अत्याचार, लय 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 अत्याचार. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? मागणी आमच्या हक्काच्या, मागणी आमच्या हक्काच्या. विनोद भाऊ तुम आगे बढ़ो, विनोद भाऊ तुम आगे बढ़ो, संगीता ताई तुम आगे बढ़ो, संगीता ताई तुम आगे बढ़ो. हम सब, हम सब. लय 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 अत्याचार, लय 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 अत्याचार. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. एक रुपयाचा कडीपत्ता, एक रुपयाचा कडीपत्ता. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? हम सब, हम सब, हम सब. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? मागणी आमची हक्काची, मागणी आमच्या हक्काच्या. लय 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 भ्रष्टाचार, लय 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 भ्रष्टाचार. हम सब, हम सब. मागणी आमच्या हक्काच्या, मागणी आमच्या हक्काच्या. विनोद भाऊ तुम आगे बढ़ो, विनोद भाऊ तुम आगे बढ़ो, संगीता ताई तुम आगे बढ़ो, संगीता ताई तुम आगे बढ़ो. आई संघटनेचा, आई संघटनेचा. हम सब एक है, हम सब एक है.
अ, माझं नाव विनोद अशोक भोसले, मी बहुजन क्रांती सेना युवा प्रदेश अध्यक्ष, आई संघटना महाराष्ट्र राज्याचा सचिव. गेल्या चौदा तारखेपासून अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमचं धरणे आंदोलन चालू आहे. महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यातून या अर्धवेळ स्त्री परिचारिका महिला त्यांच्या न्याय हक्कासाठी आझाद मैदान या ठिकाणी आलेल्या आहेत आणि मुंबई या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी पावसाळी अधिवेशन असताना देखील सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करतंय. तर सगळ्यात मोठी शोकांतिका आम्हाला सरकारची वाटते, कारण की हे सरकार जे आहे हे सरकार कुठेतरी कमी पडत आहे. या सरकारला आम्हाला एकच म्हणायचं आहे, तुम्ही गरिबांचं किती दिवस शोषण करणार आहात, किती दिवस तुम्ही गरिबांचं शोषण करणार आहात की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एका बाजूला लाडकी बहीण योजना चालू करतं, खूप फार आनंदाची बाब आहे की एका बाजूला लाडकी बहीण योजना लागू करतं आणि दुसऱ्या बाजूला ह्या काय सावत्र बहिणी आहेत का, ह्या काय भाड्याने आणलेल्या बहिणी आहेत, याचं देखील उत्तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देण्यात यावं. यांना पगार किती दिला जातो? तीन हजार रुपये. आमदाराला मला एक विचारायचंय रे, एका आमदाराच्या कुत्र्याचा खर्च किती आहे? एका आमदार एका एका कुत्र्याचा खर्च पंधरा ते वीस हजार रुपये दर महिन्याला करतं. आणि ही माझी माय माऊली, ही माझी माय माऊली दिवसभर राबून आरोग्य खात्यामध्ये स्वतःच्या जीवाचा कधी विचार करत नाही, स्वतःच्या जीवाचा कधी विचार करत नाही. यांना पगार किती देतं? तीन हजार. आता तीन हजार मध्ये यांचं लेकरू शाळेत जाईल का? तीन हजार मध्ये यांच्या लेकराला गणवेश मिळेल का? तीन हजारामध्ये यांचा मुलगा दवाखाना करेल का? तीन तीन हजारामध्ये यांना पुस्तकं मिळतील का? तीन हजारामध्ये यांचा प्रपंच कसा चालेल? याच्यामध्ये निम्म्याच्या वरती महिला ज्या विधवा आहेत, या महिलांचं काय? चला ठीक आहे, शासन हे देतं, पण अजून एक शोकांतिका जी आहेत, आम्ही एखाद्या प्रायव्हेट कंपनीमध्ये जर गेलो ना तर प्रायव्हेट कंपनीमध्ये आत घुसायचं असलं तर पहिल्यांदा आम्हाला आयडेंटिटी कार्ड विचारलं जातं, तेव्हा आतमध्ये प्रवेश केला जातो. आणि ही माय माऊली एवढ्या दिवसापासून काम करती, एवढ्या दिवसापासून काम करते आणि यांना साधा आयडेंटिटी कार्ड त्यांच्याने देवत नाही. म्हणजे एवढे घाणेरडे आणि नीच पद्धतीचं हे सरकार आहे.
सरकार आहे.
आणि हे सरकार जे आहेत म्हणजे सांगायचं तर आम्हाला मंत्री येतात आणि मंत्र्यांना आम्ही एकच म्हणू, आमच्याकडे येतात, गोड गोड आश्वासन देतात. म्हणजे जसं लहान पोराला जर खुश करायचं असलं की त्याला चॉकलेट दिलं जातं, अशा प्रकारची टेंडन्सी या महाराष्ट्र राज्याच्या सरकारकडून केलं जाते. आणि हे सरकार हे सरकार जे आहे, हे सरकार जे आहेत ना, या सरकारला आमचा एक हात जोडून विनंती आहे, जे तुम्ही बेडगाव आणि उड्या मारतात ना, ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, आम्हाला या सरकारला एक म्हणायचंय, एखादी उडी या माझ्या माय माऊलीसाठी पण वा- या माय माऊलीसाठी पण उडी मारून बघा.
विनोद भाऊ तुम आगे बढ़ो,
निदान नाही काय तर यांचा संपूर्ण परिवार हा तुमच्या सोबत राहील. आणि या अर्धवेळ स्त्री परिचारिका महिला एवढ्याच नाही आहेत, या महाराष्ट्रामध्ये अकरा हजारापर्यंत या महिला आहेत. म्हणजे अकरा हजार कुटुंबाचा तळतळाट हे सरकार घेत आहे. आणि या सरकारला आम्ही एकच अपील करू, काही गोष्टी अंत आहेत म्हणून आम्ही शांत आहे. आम्ही आमचा संयम जर सोडला तर या महाराष्ट्रामध्ये एकही आमदार आम्ही फडकून देणार नाही आणि या मंत्र्यांना देखील त्यांची जागा दाखवण्याचं काम आम्ही या महाराष्ट्रामध्ये करू. कारण की एक महिला एक नारी चौको भारी, तर दहा हजार महिला आहेत. दहा हजार महिलांनी जर ठरवलं तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला देखील त्यांची जागा दाखवून द्यायचं काम आम्ही या ठिकाणी करू. अशा प्रकारचं आव्हान मी आई संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणच्या सरकारला देऊ इच्छितो. काय गुन्हा केलात या माय माऊलींना आम्हाला सांगा ना, काय गुन्हा केला त्यांनी? आता या जी माय माऊली आहेत या अक्षरशः या या जर कधी या महिलांनी जर विचार केला तर या महिला अक्षरशः रडतात, यांचे अश्रू देखील हे सरकार थांबवल का, एवढंच आम्हाला या ठिकाणी वाटतं. आणि धन्यवाद.
विनोद भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे.